मंडळी नमस्कार. राज्याच्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये काय घडतंय, काय घडलंय, काय घडण्याची शक्यता आहे या संबंधीचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. अधिवेशन मांडलंच पाहिजे या मताचा मी आहे. खरं तर अधिवेशनाचा कालचा दिवस म्हणजे एक औपचारिकता होता. गेलेल्या आमदारांना श्रद्धांजली अर्पण करणे, काही महत्वाचे प्रस्ताव पटलावर ठेवणे आणि काही औपचारिक घोषणा करणे अशा स्वरूपाचं कामकाज तासाभराचंही नाही पण अगदी चाळीस पंचेचाळीस मिनिटाचं कामकाज आटोपून कालचा दिवस संपला. आणि जेव्हा असा दिवस संपतो तेव्हा त्या दिवशी काय काय झालं याचा विचार आपल्याला करावा लागतो. कधी कधी त्याच दिवशी, कधी कधी दुसऱ्या दिवशी असा आपण अधिवेशनाचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण आपले प्रतिनिधी तिथे जाऊन काय करतात याचा विचार आपल्याला केलाच पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा या विधानसभेच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राजीनाम्या मंजूर करण्याची औपचारिकता पूर्ण झाली. आता बरेचसे खासदार नव्याने झाले आहेत, त्यामुळे त्यांनी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. जवळपास आठ आमदारांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या विधानसभेमध्ये आठ आमदारांनी राजीनामा दिल्यामुळे दोनशे ऐंशी एवढी संख्या उरलेली आहे. सत्ताधारी गटाच्या दोन तर स-, स-, विरोधी गटाच्या सहा आमदारांनी राजीनामे दिलेले आहेत. त्यामुळं काही बलाबल बदलण्याची शक्यता कमी आहे. संख्याच कमी झाल्यामुळं काही अजून घोटाळा होण्याची शक्यता नाहीये. कोण कोण राजीनामा दिलाय चला बघूया. आमदार राजू पारवे, निलेश लंके, प्रणिती शिंदे, बळवंत वानखेडे, प्रतिभा धानोरकर आणि वर्षा गायकवाड या विरोधी पक्षाच्या आमदारांचे राजीनामे स्वीकृत करण्यात आले. तर संदीपान भुमरे आणि रवींद्र वायकर या सत्ताधारी गटाच्या दोन आमदारांचे राजीनामे मंजूर करण्यात आले आहेत. यामुळं शिवसेनेचं संख्याबळ घटलंय, त्यासोबत काँग्रेसचं संख्याबळ सुद्धा घटलेलं आहे. सभागृहात घडलेल्या पैकी नगर विकास खाते, कौशल्य विकास खाते आणि नियोजन विभाग यांच्या वतीनं काही अध्यादेश पटलावर ठेवण्यात आले आणि त्याच्याबद्दल काही चर्चा झाली नाही. पण सभागृहामध्ये आणखी काय घडलं असेल तर सभागृहाच्या बाहेरच बरंच काही घडलंय या अधिवेशनाच्या निमित्तानं. सगळ्यात पहिल्यांदा जी गोष्ट घडली आहे ती चंद्रकांत पाटलांच्या विषयामध्ये. चंद्रकांत पाटील संसदीय कार्यमंत्री आहेत, त्यामुळं त्यांना वेगवेगळ्या लोकांच्या भेटी घेऊन समन्वय ठेवून काम करावं लागतं. आणि चंद्रकांत पाटलांचं वैशिष्ट्य हे आहे की ते आपल्या गाडीत भरमसाठ चॉकलेट ठेवतात. म्हणजे राजकारण्यांना चॉकलेट देण्याची सवय असते, त्यामुळे ते चॉकलेट ठेवतात आणि काही लोकांना ते चॉकलेट देत असतात.
मग असं चॉकलेट चंद्रकांत पाटील घेऊन विरोधी पक्षनेते असलेल्या अंबादास दानवेंच्या दालनात गेले आणि तिथे अगोदरच पेढे वाटपाचा कार्यक्रम सुरू होता, जास्त जागा महाविकास आघाडीच्या आल्या म्हणून. मग त्या हसत खेळत गप्पांच्या मध्ये ते सहभागी झाले. तिथेच उभ्या असलेल्या परबांना ऍडव्हान्स मध्ये माझ्याकडून पेढे म्हणून सांगितलं. मग त्याचीही बातमी झाली. पेढ्या पेढे भरवून ऍडव्हान्स मध्येच परबांचं अभिनंदन केलं म्हणजे परब निवडून येणार हे दादांनी मान्य केलं. गमतीचा भाग म्हणजे तिथे उद्धव ठाकरे पण होते, बसा गप्पा मारायला असं उद्धव ठाकरेंनी सांगितलं. हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळं त्याची बातमी झाली आणि त्या बातमीनेही एक वेगळीच रंगत आणलेली आहे. त्यामुळं सभागृहाच्या बाहेरचा हा एक मुद्दा गाजला. दुसरा मुद्दा गाजला तो लिफ्टवाला. Devendra Fadnavis आणि उद्धव ठाकरे एकाच लिफ्टनी वर गेले. काय योग आहे बघा, दोघांचीही लिफ्ट एकच आहे, दोघांनाही वर जाण्याचं साधन एकच आहे, पण उगाचच दोघंही मार्ग बदलून जातात असा प्रश्न आपल्या सगळ्यांना पडत होता. उद्धव ठाकरेंनी आपला मार्ग वेगळ्या लिफ्टचा पकडला, देवेंद्र फडणवीसांनी मग त्यांना लिफ्टमध्ये न घेता आपापली लिफ्ट पकडली. बाकी सगळे कार्यकर्ते मात्र या दोघांच्या भानगडीत मुझको भी तो लिफ्ट करा दे म्हणत बसलेले आहेत खाली. मग आता हे दोघं एका लिफ्टने जात असताना मध्ये अजून काही लोक होते आणि लिफ्टमधून बाहेर पडल्यानंतर तळमजल्याला आल्यावर पत्रकारांनी गाठलं आणि वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळे प्रश्न विचारले. पहिल्यांदा छगन भुजबळांना प्रश्न विचारला. भुजबळांना विचारलं की तुमचं काय बोलणं झालं? ते म्हणाले जे रेग्युलर हाय हॅलो होतं तसंच झालं, बाकी काही वेगळं झालं नाही. हे भुजबळांचं उत्तर होतं. जसे आम्ही नियमितपणे औपचारिकरित्या ओळखीच्या नेत्यांना भेटतो तसे आम्ही भेटलो, बाकी काही झालं नाही. पण दरेकरांनी मात्र सांगितला तो किस्सा वेगळा होता. प्रवीण दरेकर जे भाजपच्या विधान परिषदेतले आमदार आहेत, पूर्वी विरोधी पक्षनेते होते, त्यांनी सांगितलेला किस्सा मात्र वेगळाच आहे. दरेकर म्हणाले उद्धव ठाकरे आत आल्याबरोबर पहिले याला बाहेर काढा, म्हणजे दरेकरला बाहेर काढा असं म्हणाले. दरेकर देखील स्वतः शहीद व्हायला तयार झाले. मी बाहेर जातो, मी बाहेर गेल्यावर तुम्ही दोघे एकत्र येणार आहात का असाही प्रश्न विचारला. म्हणजे माझी अडचण असेल तर मी बाहेर जायला तयार आहे, मी बाजूला व्हायला तयार आहे, तुम्ही आणि फडणवीस एकत्र या असंही दरेकर म्हणाले, असंही सुचवलं. अशा अर्थाची माहिती दरेकरांनी स्वतःच माध्यमांना दिली. दरेकरांच्याकडून वेगळंच कळलंय, याच्याकडून वेगळंच कळलंय. तिसरा एक अजून महत्वाचा मुद्दा घडलाय तो म्हणजे एका तहसीलदारांची रेकॉर्डिंग वाय कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती. जरा ती कॉल रेकॉर्डिंग तुम्हाला मी ऐकवतो.
लागलात तर याद राखा मग तुम्ही पण. मी नाही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सगळ्या जगाला ओरडून सांगितलं ना, माझी नोकरी गेली उडत.
ऐका ऐका, आम्हाला जर डायरेक्टली काही करायचं असतं तर आम्ही करून टाकलं असतं ना मॅडम.
करा ना काय करायचं तुम्हाला, करा तुम्ही काय करायचं ते करा.
आम्ही तुम्हाला आम्ही
तुम्हाला काय वाटलं पाहिजे थोडंफार.
आम्ही आम्ही अरे आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय, तुम्ही असं का बोलताय?
हा का सपोर्ट करता? लक्षवेधी लावता, ड्राफ्ट टाकतात इकडे मला.
आम्ही तुम्हाला नाही.
अहो मागच्या तुमच्या त्या चुकीच्या लक्षवेधीमुळे माझी बदली झाली Mumbai वरून.
अहो मला सांगा, मला आधी
तुमच्या दानवे साहेबांना मी सांगितलं होतं की मला Mumbai ला परत द्या.
अहो पण आधी आधी तर
ते म्हटले मी मुंडे साहेबांना रिक्वेस्ट करतो आणि सांगतो की मॅडमचं काही चुकलं नव्हतं, मी त्यांना Mumbai ला परत घेतो. आणि तुम्ही परत आता माझ्या मागे लागले. आता पुण्याहून कुठे मला या याच्यात लोटतात का?
मला
एखाद्या डोंगरावरून लोटून देता मला?
असं हायपर होऊ नका ना, शांततेनं हे कराय.
काय हायपर होऊ नका. अरे काही माझी काही हे राहील का? मी राजीनामा देऊन टाकेल उद्या आणि सांगेल की तुम्ही मला सतत सतत त्रास देत आहेत म्हणून मी राजीनामा देते म्हणून.
हम्म? मी हे बघा, असं काही बोलू नका की
थोडस तर तुम्हालाही बहीण असेल ना हो, तुम्हालाही बहीण असेल, नोकरी करत असेल, थोडा विचार करा ना जरा.
अहो अहो मला सांगा, आम्ही तुमचं ते हे केलंय का?
केलाय का म्हणजे करायला लागले होते ना, करायला लागले.
मग सांगा.
आता दावा असा केला जातो आहे की या कॉल रेकॉर्डिंगमध्ये बोलणारा पुरुष हा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचे स्वीय सहाय्यक का ओएसडी का कोणीतरी आहेत, जी आम्हालाही खात्री नाही आणि त्यांनाही खात्री नाही आहे. त्या ज्योती देवरे नावाच्या ज्या तहसीलदार आहेत त्या खुलेपणाने बोलतायत, त्यांच्या भावना वेगळ्या आहेत. दानवेंनी लक्षवेधीसाठी पैसे मागितले हा त्यांचा आरोप आहे. आता हे सगळं कल्पनेच्या आणि तर्काच्या पलीकडचं आहे. आताच्या काळात राजकारणात काहीही होऊ लागलंय. ज्याविषयी सभागृहाचा समोर मुद्दा करून जे व्हायला नको ते देखील व्हायला लागलंय. इथेच खरी अडचण आहे. एकूणच काय, पहिल्या दिवसाची सुरुवात श्रद्धांजलीने झाली आणि अनेक विषयांना श्रद्धांजली द्यावी, सौहार्दाला श्रद्धांजली द्यावी असा सुद्धा प्रकार घडलेला आहे. त्यामुळं कालचा एक दिवस हा विधिमंडळाचा मजेशीर आणि पुढे काय काय स्फोटक वाढवून ठेवलंय याचाच गेलेला आहे. बघूया पुन्हा एकदा नंतर की पुन्हा पुन्हा सभागृहामध्ये काय काय होत आहे याची माहिती आपल्याला द्यावीच लागणार आहे. आपले प्रतिनिधी काय बोलतायत त्याची माहिती आपल्याला द्यावी लागणार आहे, त्यामुळे ती आपण देतच राहूया. नमस्कार.